Rahaupdatenews.
विधानसभा मतदानासाठी प्रशासनाची जय्यत तयारी. मतदानासाठी तीनशे चव्वेचाळीस केंद्राची उभारणी. आज मतदान यंत्राचे वाटप. चाळीसगाव विधानसभा मतदारसंघात वीस रोजी होऊ घातलेल्या मतदानासाठी प्रशासनातर्फे जय्यत तयारी करण्यात आली आहे. मतदानासाठी शहरी भागात पंच्याहत्तर, ग्रामीण भागात दोनशे एकोणसत्तर असे एकूण तीनशे चव्वेचाळीस मतदान केंद्राची स्थापना करण्यात आली आहे. तर मतदानासाठी चारशे सत्तेचाळीस व्हीव्हीपॅट मतदान यंत्र केंद्रावर आज अठरा रोजी रवाना करण्यात येणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत प्रांताधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी प्रमोद हिले यांनी दिलंय. नवीन प्रशासकीय इमारतीत अठरा रोजी पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी तहसीलदार प्रशांत पाटील, गट विकास अधिकारी नंदकुमार वाळेकर, मुख्याधिकारी कौस्तुभ जोशी, नायब तहसीलदार डॉक्टर संदेश निकुंभ आदी उपस्थित होते. पुढे माहिती देताना निवडणूक निर्णय अधिकारी प्रमोद हिले यांनी सांगितलंय की या निवडणुकीत एकूण अकरा आदर्श मतदान केंद्र राहणार असून त्यापैकी तीन मतदान केंद्र महिला अधिकारी यांच्याद्वारे संचालित, दोन मतदान केंद्र दिव्यांग अधिकारी यांच्याद्वारे संचालित आणि एक मतदान केंद्र युवा अधिकारी यांच्याकडून संचालित राहणार आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.